मित्रांनो, काही दिवसांपासून मी खूप अडचणीत आहे. प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम, अडचणींवर अडचणी माझ्या आयुष्यात येतच आहे. मी कोणाचेही वाईट चिंतित नाही, तरी माझ्या स्वामींवरचा विश्वास हा ठाम आहे. स्वामी मार्ग का नाही दाखवत? स्वामी का इतकी परीक्षा बघत आहेत त्याच्या बाळाची, त्याच्या भक्ताची? असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थांबा. तुम्हाला वाटत असेल की स्वामी तुमची परीक्षा बघत आहेत तर नाही. स्वामी तुमची परीक्षा बघत आहेत की तुम्ही किती कणखर आणि मजबूत आहात ते. जेव्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा तेव्हा नामस्मरण करा. कुठे आहात, कसे आहात याचा अजिबात विचार करू नका. दोन चार वेळा नाम घेऊन विसरला तरी काही हरकत नाही. पुन्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा पुन्हा नामस्मरण करा. कारण संख्या महत्वाची नाही तर नाम घेणं महत्वाचं आहे, लक्षात घ्या. थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, अगदी तसेच हळूहळू संख्या वाढत जाईल आणि गरज पडेल तेव्हा हेच नाम तुमच्या उपयोगाला येईल. अगदी मागणी न करता देखील तुमच्या मदतीला येईल. सुरुवातीला पाच ते दहा वेळा नामस्मरण झाले तरी हरकत नाही. निराश होऊ नका, उलट आनंद माना की काही ना काही त्यापेक्षा किमान दहा वेळा तरी नाम घेणे झाले. पुढील वेळेस जास्त नाम घेण्याचा निश्चय करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी आज म्हणत आहेत, माझ्या बाळा, अरे कुठलीही गोष्ट इतकी सहज घडत नसते, ती घडण्याला काहीतरी निमित्त घडावं लागतं. अरे एवढ्यात काय डगमगून जातोस तू? अजून आयुष्याला तुला बऱ्याच संकटांचा सामना करायचा आहे, बऱ्याच आपत्तींना तोंड द्यायचं आहे. तुला आमच्याकडून मदतीची अपेक्षा असेल तर ते तुझ्याच हातात आहे. तुझ्या अडचणींवरील विश्वास भंग ठेव आणि मग पहा, तू जिंकलासच. फक्त तू विश्वास अभंग ठेव. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमचाही जर तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की ते अनुभव कोणाला सांगायचे नाही. हे माझे वैयक्तिक अनुभव आहे, तर कुणी आपली टिंगल होईल, कुणी आपली टवाळकी करेल किंवा आपल्याला अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात तर ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा.
हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरीही तुम्हाला खूप मोठे पुण्य मिळेल. व्यसनाकडे वळविणारे खूप मिळतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतात आणि त्यातले तुम्ही व्हा. जर तुम्हालाही अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव सांगा आणि तुम्ही भगवंताचे प्रिय भक्त व्हा आणि आशीर्वाद प्राप्त करा. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांचे भक्तांना असंख्य अनुभव येत असतात आणि असे अनुभव आल्यानंतर भक्तांमध्ये आणखीन विश्वास निर्माण होतो व दिवसेंदिवस भक्तांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. सध्याच्या घोर कलियुगामध्ये विश्वास कोणावर ठेवावा हेच समजत नाही. त्यात बऱ्याच लोकांना नावावर फसवले आहे, त्यामुळे भक्तांमध्ये संभ्रम निर्माण होत असते. आज अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची हजारो मंदिरे, मठ आपल्या भारतामध्ये आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक, कारण महाराष्ट्रामध्ये अक्कलकोट स्वामी महाराजांचे निवासस्थान आहे. येथे महाराजांचे अस्तित्व शेवटी होते, त्यामुळे भक्तांची संख्या सुद्धा महाराष्ट्रातच जास्त. त्यांना येणारे अनुभव वैयक्तिक असतात, पण वाचकांच्या माहितीसाठी भक्तांचे नाव न लिहिता व जास्तीत जास्त विस्तार न करता संक्षिप्त स्वरूपामध्ये अनुभव मांडण्यात येत असते. बऱ्याच भक्तांना नामस्मरणाचा अनुभव येत असतो. नामस्मरण करत असताना अचानक केशरी सुगंध येतो. त्यावेळी त्यांना लक्षात येते की ती शक्ती आपल्या जवळपासच आहे. तीच शक्ती आपल्याला वेळोवेळी तारत असते. काही भक्तांना केवळ तारक मंत्रामुळे मानसिक त्रासामध्ये घट झालेली दिसून येते. तारक मंत्राच्या सतत पठणामुळे अथवा श्रवणामुळे मानसिक समाधान मिळत असते. अनेकांना अडचणीत असताना स्वामी भक्तीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होत असते आणि तसेच त्याची अनुभूती सुद्धा येत असते. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, तुमचाही ठाम विश्वास तुमच्या स्वामींवरती असेल तर श्री स्वामी समर्थ असे एकशे आठ वेळा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नामजप करा आणि बघा तुम्हाला मिळ-, मिळालेली आत्मिक शक्ती आणि तुम्हाला आनंद.
तुमचं शांत राहणं, संयम ठेवलं जाणं हीच स्वामींची खरी भक्ती. स्वामी तुमचे प्रत्येक क्षणी निरीक्षण करत आहेत. स्वामींना तुमचा प्रत्येक अश्रू आणि दुःख समजत आहे. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा. योग्य वेळी योग्य मार्गाने स्वामी तुमचं आयुष्य खूप सुंदर करतील. जे संयम ठेवतात, स्वामींचे नित्यनाम घेतात, त्यांच्यासाठी स्वामी कृपेचा मार्ग आपोआप खुला होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्त अभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नाम घेतले की संकटे येणार नाहीत, पैशाचा ढीग पडेल असे नाही, पण पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठीच आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही करत राहा आणि समाधानाचा अनुभव तुम्ही घेत राहा. माझ्या बाळांनो, जो भक्त माझे मनापासून नित्य स्मरण करतो, शुद्ध निर्मळ आचरण करतो, प्रमाणिक कर्म करतो, असा भक्त मला सदैव प्रिय आहे. माझा असा भक्त म्हणजे ईश्वरीय गुणांचा खजाना आहे. अशा भक्ताच्या विश्वासाचा मी कधीही अपमान होऊ देत नाही. सुरुवातीला कितीही त्रास झाला तरी त्याला न्याय भेटून त्याचा अंतिम विजय होणारच आहे. प्रत्येक श्वासात भगवंताचे नाम असावे आणि डोळे उघडतात स्वामी महाराजांचे चरण दिसावे. अशक्य ते शक्य करून देणारी दिव्य शक्ती म्हणजे स्वामींचे नाम. चला तर ते न टाळता नामस्मरण घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा हा संदेश आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. धन्यवाद.